नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट आलेली आहे. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये आता 1000 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे आणि जे पहिला त्या लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपये मिळत होते, त्यात आता वाढ करून 2500 रुपये त्यांना दरमहा देण्यात येणार आहेत. तर याबद्दलची काय आहे सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर अशा सर्व माहितींसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, इथे बघा, दिव्यांग बांधवांसाठी दिल्या जाणाऱ्या अर्थसहाय्य मदतीत 1000ची वाढ. राज्यातील लाखो दिव्यांग बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा आणि दिलासादायक निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्य सरकारने दिव्यांगासाठी दिले जाणारे दरमहा अर्थसहाय्य 1500 रुपयेवरून थेट 2500 रुपयेपर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि या निर्णयामुळे राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना अशा योजनांचा लाभ घेणाऱ्या दिव्यांग लाभार्थ्यांना दरमहा आर्थिक मदत मिळणार आहे. मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना आणि केंद्राची जी इंदिरा गांधी पेन्शन योजना आहे, या तिन्ही योजनेमध्ये जे कोणी दिव्यांग बांधव आहेत त्या फक्त दिव्यांग बांधवांसाठीच 1000 रुपयांची वाढ करण्यात आलेली आहे. तर हीच होती या व्हिडिओमध्ये माहिती. तर तुमच्या मित्रांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.